पदाधिकारी. आपण आज दोन अडीच तासापासून कापूस या पिकावर दोन अडीच तासापासून बोलतोय. महाजन साहेबांनी कापूस कसा विकायचा ते सांगितलं, पवार साहेबांनी कापूस कसा घ्यायचा ते सांगितलं. माझा जो विषय असा आहे हा तुमच्या संबंधित आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक विषय आता निघाला होता की जे फार्मर्स प्रोड्यूस कंपनी आणि फार्मर्स प्रोड्यूस ऑर्गनायझेशन्स आहेत, या एफ पी ओ आणि एफ पी एस जे आहे हे निविष्ठामध्ये देखील काम करू शकतात. आपल्यापैकी किती एफ पी ओ आणि एफ पी सीनी निविष्ठांचं काम यावर्षी केलेलं आहे की ज्यांच्याकडे सी एस सी किंवा एन सी डी सी यांच्या मार्फत जे लायसन्स मिळतं तो पण आपण खताचा व्यवहार केलेला आहे त्याच्यामध्ये
नाही नाही.
खत खरेदी करून विक्री केलेली आहे का?
तुम्ही आहे ना.
तर ही ती एक संधी आपल्याला आहे. कारण एक विषय पवार साहेबांनी मांडला होता की आपल्याला उत्पादन खर्च देखील कमी करता येतो. तर उत्पादन खर्च कमी करत असताना जर तुम्ही जर निविष्ठा खरेदी करून जर विकला तर तुमच्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये एक नवीन व्यवसाय करण्याची संधी मिळेल. तर ह्याच्यामार्फत सी एस सी मार्फतही आपण त्याला ई इन्व्हॉल्वमेंट करू शकतो आणि एम सी डी सी जे आहे महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन त्यांच्यामार्फतही आपण त्याचे लायसन्सेस घेऊ शकतो. त्याच्यापैकी प्रायोरिटी एक आहे की पहिले आपल्याकडे फर्टिलायझर लायसन्स हे असणं आवश्यक आहे. तर पहिले जर आपण खताचा लायसन्स केला तर भविष्यामध्ये आपण हे हा चॅनल मार्फत आपण खताची विक्री करू शकतो. पवार साहेबांनी ज्यावेळेस एक विषय काढला होता की कापूस घ्यायचा आहे, तर कापूस घेण्याच्या पूर्वी अजून एक काम होतं जे आतापर्यंत आपण चर्चा केली नाही आहे आणि ते आपल्याला गरजेचं आहे का नाही हे मला सांगा की जिथं आपण कापसाचं उत्पादन घेणार आहे त्या जमिनीचं माती परीक्षण व्हायला पाहिजे का नाही.
हो.
बेसिक गोष्ट अशी आहे की जोपर्यंत आपण माती परीक्षण करणार नाही तोपर्यंत त्याच्यावर घेणारं जे पीक आहे हे आपल्याला कळणार नाही आहे. तर एक माती परीक्षणाचं इफकोच्या मार्फत एक आपल्याकडे सोय आहे. आमच्याकडे एक सॉइल टेस्टिंग व्हॅन आहे, दररोज पन्नास नमुने ते टेस्ट करतात. तर आपल्या गावामध्ये जर ते नमुने गाडी जर आली तर एक दिवसामध्ये तुम्हाला पन्नास नमुने टेस्ट करण्याची फॅसिलिटी तुम्हाला या माती परीक्षण मोबाईल व्हॅनद्वारे मिळू शकते. मी देतो. माझ्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये माझे फील्ड ऑफिसर्स आहेत, जालन्यालाही आहेत, बीडलाही आहे आणि संभाजीनगरलाही आहे. तर त्यांच्या कन्सर्न लोकांचा मी तुम्हाला नंबर देईन. तर हा प्लॅन आपल्याला एप्रिल मे जून, एप्रिल मे या दोन महिन्यामध्ये आपण करू शकतो. ज्यावेळेस आपल्या जमिनी रिकाम्या होतील, नांगरटणी होतील, त्यावेळेस आपण माती परीक्षण याला करू शकतो. दुसरा एक विषय असा आहे की जसा युरियाच्या कार्यक्षमतेबद्दल पवार साहेबांनी सांगितलं होतं, एक आता एक नवीन संशोधन झालेलं आहे. पुढच्या सीझनमध्ये आपल्याला तो युरिया बघायला मिळेल.
सल्फर.
केंद्र सरकारने युरिया गोल्ड म्हणून एक युरिया रिलीज केलेला आहे गेल्या दोन महिन्यापूर्वी.
सल्फर कोटेड.
हा युरिया गोल्ड काय आहे तर याच्यामध्ये सदतीस टक्के नत्र आहे. आज आपण जो युरिया वापरतो त्याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के नत्र आहे. हा जो युरिया आहे हा सदतीस टक्के नत्र आहे आणि सतरा टक्के सल्फर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
हो.
जसं वीस वीस झिरो तेरा होता तसं आता युरिया सल्फर सोबत मार्केटमध्ये येणार आहे.
हां.
पुढच्या सीझनमध्ये तो आपल्याला दोनशे सहासष्ट रुपये ह्याच रेटमध्ये आपल्याला हा युरिया उपलब्ध होईल.
वा वा.
केंद्र शासनाने ते परवानगी दिलेली आहे कंपन्यांना आणि त्याचं उत्पादन सुरू झालेलं आहे. खरीपमध्ये हा आपल्याला युरिया मिळायला सुरू होईल. दुसरा एक विषय असा होता की काल तुम्ही अर्थ त्या संकल्पामध्ये एक विषय एक सब्जेक्ट आला होता नॅनो डीएपीचा. आपण नॅनो शब्द ऐकलाय कधी?
हा.
तर गेल्या दोन वर्षापासून नॅनो युरिया केंद्र सरकारने रिलीज केला आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की ह्याचं संशोधन हे भारतात झालेलं आहे. नॅनो खत हे भारतात तयार झालं आणि हे एक्सपोर्ट होतं इथून दुसऱ्या देशामध्ये. एक विषय नेहमी असा विचारतो की आता मध्ये महाजन साहेबांनी विषय काढला होता की अमेरिका प्रगत आहे, तर कुठलं नवीन संशोधन कुठं होतं? अमेरिकेमध्ये होतं, त्याचा फॉलो आपण करतो. पण नॅनो हा विषय शेती संदर्भात भारतामध्ये त्याचं इन्व्हेन्शन झालं, त्याचं पेटंट भारताकडे आहे आणि हे आज आपण आज पंचवीस राज्य देशांमध्ये हा नॅनो युरिया देतोय. तर मला शेतकरी बंधूंनो एक आपल्याला सांगायची एक अशी गरज होती की थोडा थोडा आपल्याला केंद्र शासनाला इम्पोर्ट युरिया हा कमी करायचा आहे. म्हणजे एक ठोकताळा बघा की समजा आपल्याला सव्वाशे टन युरिया लागतो तर शंभर टन युरिया भारतात बनतो आणि पंचवीस टन युरिया हा परदेशातून आपल्याकडे येतो आणि हा परदेशी युरियावर जे आपल्याला रेट मिळतो आणि त्याचा जो भावाचा जो चढ उतार इंटरनॅशनल मार्केटप्रमाणे होतो, तर आपल्याला हा इम्पोर्टेड युरिया कमी करून नॅनो युरियाचा वापर दहा वीस टक्के वाढवण्याचा केंद्र शासनाचा एक गे पुढच्या पाच वर्षामध्ये प्रयोजन आहे.
लक्ष आहे.
तर याचा अर्थ काय होईल भविष्यामध्ये की इम्पोर्टेड युरिया तुम्हाला मार्केटमध्ये कमी दिसेल आणि नॅनो युरियाचा तुम्हाला उपलब्ध दिसेल. तर तुम्हाला एक वेळेस असं जाणवेल की बा युरियाची कमतरता आपल्या आपल्याला दिसत आहे, म्हणजे युरिया शॉर्ट होत आहे. तर आपल्याला ह्या पर्याय म्हणून हा नॅनो युरिया केंद्र शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. मला कल्पना नाही की आपल्यातल्या काही लोकांनी मागच्या खरीपमध्ये किंवा रबीमध्ये नॅनो युरिया वापरला का, तर हा नॅनो युरिया एक युरियाला पर्याय म्हणून उपलब्ध झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की तीन चार वर्षापूर्वी युरियाचं इतकं क्रायसिस होतं की आपण लाईन लावून लोकांना युरिया दिलेला आहे. आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना की त्या परिस्थितीमध्ये पर्याय नसल्यामुळं आपण युरियाशिवाय वापरू शकत नव्हतो. तर हा नॅनो युरिया हा एक पर्याय आपल्याकडे आलेला आहे ज्याच्यामध्ये चार टक्के नत्र आहे आणि ते पाचशे एम एलची एक बॉटल आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहे आणि त्याची किंमत फक्त दोनशे पंचवीस रुपये आहे. तर मागच्या दोन सीझनपासून आपण या तिन्ही जिल्ह्यांमध्ये नॅनो युरिया बऱ्यापैकी विकतोय. काही शेतकऱ्यांनी त्याचा प्रयोग केलेला आहे, ज्यांना त्याचा अनुभव येतोय तो इतर शेतकऱ्यांना सांगतोय. तशाच पद्धतीनं दुसरा एक नॅनो डीएपी हे एक खत मार्केटमध्ये गेल्या सीझनपासून उपलब्ध झालं आहे. त्याच्यामध्ये आठ सोळा शून्य म्हणजे आठ नत्र, सोळा स्फुरद आणि शून्य पालक, हे आठ सोळा शून्य हे नॅनो डीएपी खतही मार्केटला आलेलं आहे. हाही पाचशे लिटरमध्ये आहे आणि ह्याची किंमत सहाशे रुपये आहे. आता तुम्ही थोडं कंपेअर करा की आपण जो आज डीएपी वापरतो त्याची किंमत किती आहे?
चौ
तुम्ही ते डीएपीची बॅग घेताय मार्केटमध्ये, तेराशे पन्नास. हा नॅनो डीएपी जो आहे हा फक्त सहाशे रुपयाला मिळतो. जसं पवार साहेबांनी एक विषय काढायचा की आपल्याला उत्पादन खर्च कुठे कमी करता येतो का, तर हा एक पार्ट असा आहे की जिथे तुम्हाला तुमचा उत्पादन खर्च कमी करता येतो. आणि नॅनो डीएपीचा एक फायदा असा आहे की तो आपल्याला बीज प्रक्रियेला देखील वापरू शकतो. जर बीज प्रक्रियेला आपण जर नॅनो डीएपी जर वापरला तर आपण जे बेसल डोसमध्ये जो डीएपी देत होतो तर त्याला कुठेतरी पर्याय आपल्याला याच्यामध्ये उपलब्ध राहणार आहे आणि नंतरचा डोस जो आहे तो आपण रेग्युलरमध्ये देऊ शकतो. आणि आपल्याला नॅनो युरिया इथं वापरायचं की ज्यावेळेस पहिला डोस आपला झालेला असेल, दुसऱ्या डोसच्या वेळेस आपण नॅनो युरिया हा युरियाच्या ऐवजी वापरायचा आहे, तर हा युरिया स्प्रेमध्ये चालू शकतो. त्याच्यानंतर हा इतर कीटकनाशकासोबत वापरता येतो. हा युरिया वापरण्याचा अजून एक फायदा असा आहे की आपण युरिया वापरताना दोन गोष्टी बघतो. नंबर वन, जमिनीमध्ये वापसा पाहिजे, बरोबर आहे. जमिनीत जर वापसा असेल तर आपण टाकलेला युरिया लागतो. समजा आता तुम्ही मागच्या जुलैची पोझिशन बघा की पावसाचा खंड पडला होता, त्यावेळेस आपण युरिया वापरू शकतो का? नाही वापरू शकत नाही. जर त्यावेळेस आपण जर नॅनो युरियाचा स्प्रे दिला तर बऱ्यापैकी आपलं कॉटन जे आहे त्याच्यामध्ये रिकवर होऊ शकतो आणि उत्पादन त्याच्यात वाढू शकतो. त्याच्यामध्ये पुढचा एक भाग असा आहे की आता शेत सरकार अजून एक पुढच्या पावलावर गेलेलं आहे. आपण ड्रोन पाहिले असतील आता, जे संकल्प यात्रा चालू आहे त्याच्यामध्ये ड्रोनची फवारणी चालू आहे.
हा.
तर आता हा ड्रोन देखील केंद्र शासनाच्या याच्याप्रमाणे मला वाटतं कृषी विभागामार्फत त्याच्यावर सबसिडी आहे. हा ड्रोनचा व्यवसाय देखील F S C F P O करू शकतात. हा एक तुम्हाला एक ॲडिशनल बिझनेस याच्यामध्ये मिळू शकेल. तुमच्या शेतकऱ्यासाठी तुम्ही ड्रोन घ्या आणि त्याला पर एकर बेसिसवर किंवा पर बॉटल बेसिसवर जर आपण त्या शेतकऱ्यांना वापरायला दिलं तर याचा फायदा असा होणार आहे की हळूहळू लेबर प्रॉब्लेम हा मोठ्या पद्धतीने वाढणार आहे शेतीमध्ये, आपल्याला स्प्रे करायला माणसं मिळणार नाही आहेत. तर हा एक चांगला पर्याय आपल्याकडे ड्रोनचा उपलब्ध होणार आहे आणि साधारणपणे सात मिनिटामध्ये एक एकरची ती फवारणी करू शकतं आणि दिवसातून पंचवीस ते तीस एकर आरामामध्ये ते ड्रोन फवारू शकतो. एक चांगला business F P O F P साठी जर आपण त्या माध्यमातून जर आपण जर ड्रोन ठेवले तर मला वाटते भविष्यातही आपल्याला त्याचा फायदा होईल आणि आपला खर्चही कमी होईल. ड्रोनच्या माध्यमातून आपल्याला पेस्टिसाईड देखील ऐंशी टक्के म्हणजे वीस टक्केची बचत होईल आणि आपल्याला त्यासोबत युरिया देखील देता येईल. एक आज वेळेचं भान ठेवून मी आपल्या वेळ करतो. आपल्याला जर काही शंका असतील तर ते मला वाटतं आपण प्रश्नोत्तरच्या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करूया. धन्यवाद. मी गाडगे साहेबांचा धन्यवाद मानतो. जास्त तुम्हाला इथे झाले.
नंबर
नऊशे छप्पन
नऊशे छप्पन अकरा अकरा शून्य सात नऊ.
अकरा अकरा शून्य सात नऊ. आणि जिथं बीड आणि जे जालन्याचे मंडळी आहे त्यांच्यासाठी देखील तुम्ही मला वापर तुम्ही दोघांचे नंबर तुम्हाला
परत सांगा नंबर परत सांगा.
nine five six one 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 zero seven nine.
Nine five six one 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 zero seven nine.
मी इथं संभाजीनगरमध्ये राहतो. हां, double one double one.
Double one double one.
तर आपण अवश्य याचा फायदा घ्यावा आणि पुढच्या सीझनमध्ये एफ पी ओ मार्फत जास्तीत जास्त निविष्ठा शेतकऱ्यापर्यंत देण्याचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद. बीडला शेवटी तीन लावा, नऊच्या ऐवजी तीन करा. आणि जालना जे आहे
बीडसाठी नऊच्या ऐवजी तीन, जालना.
बीडवाल्यांनी नऊशे छप्पन अकरा अकरा शून्य सात तीन आणि जालन्याचा नंबर घ्या पंच्याहत्तर पाचशे एकोणसाठ
पंच्याहत्तर पाचशे एकोणसाठ
शून्य पंचवीस चोवीस.
शून्य पंचवीस चोवीस.
आपल्याला तिन्ही जिल्ह्यामध्ये हे सेवा मिळतील आणि आपणही ह्या निमित्तानं इफकोसोबत जॉईन व्हावं आणि ह्या प्रकल्पाला अजून आपण त्याला गती देण्याचा प्रयत्न करू. तर इफको आपल्या कायम आपल्या सोबत राहील. जेव्हा जेव्हा तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटेल त्यावेळेस तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करा. आणि माझी आपल्याला विनंती राहील की हे माती परीक्षणाचा जो अभियान आहे तो अवश्य तुम्ही तुमच्या आपल्या प्रोग्रामसाठी राबवा.
माती परीक्षणासाठी गावोगावी गावात येणार आहे का पूर्ण?
काही चार्जेस?
एक व्हॅन आहे, व्हॅनमध्ये माती परीक्षण करणार आपण.
ती व्हॅन गावात येईल का?
फ्री आहे, फ्री आहे, फ्री आहे.
फ्री आहे,
गावात
गावात येईल का?
व्हॅन फ्री.
त्यासाठी आपण शेड्यूल बनवावं लागणार आहे, प्रोग्राम बनवावा लागणार आहे. तो साधारणपणे काय करतो आम्ही, की समजा बीड जिल्ह्याचा प्रोग्राम केला तर आठ ते दहा गावाचा प्रोग्राम करतो आणि एका सिक्वेन्समध्ये ते आठ ते दहा व्हरायटीज करतो. त्याच्यामध्ये एन पी के आहे, पी एच आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे आणि के आहे. एक मी फक्त त्यात ॲड करू शकतो की पवार साहेबांनी जे ऑर्गॅनिक कार्बनचा विषय काढला होता, आम्ही जवळपास दरवर्षी सहा हजार नमुने महाराष्ट्रामध्ये चेक करतो. ते जी व्हॅन औरंगाबाद इथं आहे तर आम्ही महा महाराष्ट्राभर ते माती परीक्षण करतो. Sir, point one two point two percent organic carbon registered होते आहे गेल्या चार ते पाच वर्षापासून. आणि पवार साहेबांनी एक विषय काढला होता की कमीत कमी जर एक टक्के जर ऑर्गॅनिक कार्बन जर त्या जमिनीमध्ये असेल तर त्यावेळेस जे काही आपण अन्नद्रव्य त्या पिकाला टाकतो ते शंभर टक्के त्याला लागू होतात. जर आपण पॉईंट एक पॉईंट दोन टक्क्यांनी जर आपण दहा पंधरा वीस क्विंटल कापसाची जर अपेक्षा करत असू तर मला वाटतं की आपलं कुठंतरी जमणार नाही आहे. तर ज्यावेळेस आपल्याला व्हॅन येईल त्यावेळेस त्याच्या डिटेल्समध्ये आपण करूयात. म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीचं वाढणं अत्यंत गरजेचं आहे. कसं वाढवायचं तो हा वेगळा विषय आहे, पण आपल्याला ते अलार्मिंग देते की आपली जमीन हे खराब होत चाललेलं आहे, आपल्याला खताचा प्रतिसाद मिळत नाही आहे. त्याच्यामुळं पहिले माती परीक्षण करा आणि त्याच्यावरून त्याच्या अनालिसिसनुसार ते ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढवायचं या दृष्टीने आपण अवश्य प्रयत्न करू. धन्यवाद.